चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण बोंबील आणि बटाटा मिक्स भाजी. त्यासाठी घेतले मी 5 बटाटे आणि 2 कांदे, 2 टमाटे, खोबरं, लसूण, दही. हे मी वाटून घेणार आहे, हे कांदा आणि टमाटा दोन्ही, आणि हे स्वच्छ धुवून घेणार आहे. पहिला आपण बटाटा चिरून घेणार आहोत, मोठे मोठे, लहान नाही चिरणार आहोत. हे बघा, असे एकात 3-3 फोडी करून घेणार आहोत अशा पद्धतीने. हे बघा, खोबरं मी थोडंसं बारीक करून घेतले, लवकर बारीक होत नाही म्हणून. आता मी टाकत आहे दोन कांदे, 2 टमाटे. आता याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकत आहे. हे बघा, एवढं लसूण टाकत आहे आणि थोडासा तुकडा अद्रकचा टाकणार आहे. हे बघा, छोटासा तुकडा टाकणार आहे. आता हे मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला. हे बघा, असं बारीक करून घेतलं मी मसाला. हे बघा, कढई झाली गरम आपली. आता टाकून घेत आहोत आपण तेल. रस्सा भाजी करणार आहोत आपण, त्यामुळे थोडंसं तेल जास्त टाकले. आता टाकून घेत आहोत आपण मसाले, हे वाटलेला. आपला कच्चा मसाला आहे, ह्याला छानसं लाल होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हे बघा, छानसं तेल सुटले. 5 ते 10 मिनटं मी त्याला परतून घेतले. आता ह्याच्यात टाकत आहोत आपण मसाले, धना पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, घरचा काळा मसाला आहे, हळद. आता टाकत आहोत हिंग, मीठ, ते छानसं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि याच्यामध्ये मसाला भाजेपर्यंत आपण हे बोंबील स्वच्छ धुवून घेतले मी, हे पण ह्यासोबत तेलात परतून घ्यायचे 1-2 मिनटं.
5 मिनटं झालेले आहेत आपले बोंबील टाकून. आता मी यात बटाटा ॲड करत आहे. आता हे पण 2 मिनिटासाठी आपण त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकत आहोत आपण कस्तुरी मेथी आणि 2 ते 3 चम्मच आपण यामध्ये टाकत आहोत दही. 2 चम्मच टाकले. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं परत याच्यात आणि नंतर ना पाणी टाकायचं आहे आपल्याला. त्यात टाकत आहोत आपण पाणी. हे बघा, छानसं तर्री आली. आता याला एक 10 ते 15 मिनटं आपण स्लो गॅसवरती शिजवून घेणार आहोत. मग आपली भाजी होईल रेडी खाण्यासाठी. हे बघा, आपली भाजी झाली रेडी. किती छान तर्री सुटली बघा. हे बघा, बटाटा पण शिजलाय आपला. हे बघा, आपलं ताट रेडी झालं आहे असं. बोंबलाची भाजी, वरण, चपाती, भात. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.